ABK news 24, आवाज जनतेचा.
महावितरण, महापारेषण, महानिर्मिती कंपनीतील वर्ग 3 आणि 4च्या सर्व तांत्रिक कामगारांकरिता मुदतपूर्व स्वेच्छा निवृत्ती योजना राबवावी अशी मागणी राज्याचे ऊर्जामंत्री आणि तिन्ही कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली असल्याची माहिती तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय सरचिटणीस प्रभाकर लहाने यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात दिली आहे. वीज कंपनीतील तांत्रिक कामगारांच्या सर्वतोपरी आणि कष्टाळू वृत्तीमुळे महाराष्ट्र शासनानं केवळ शहरच नव्हे तर दुर्गम आणि अतिदुर्गम भागातील खेडीपाडी, वाड्या वस्त्यांमध्ये राहणाऱ्या शेवटच्या घटकांनाही वीज पुरवठा देण्याचं उद्दिष्ट पूर्ण केलंय. हे करत असताना अनेक तांत्रिक कामगारांना प्राणाची आहुती द्यावी लागली. अनेक तांत्रिक कामगारांचे अप्राणांकित अपघात झाले. त्यांना अद्यापही वेदना सहन कराव्या लागत आहेत. त्यांना त्यांची नियमित कामे करण्यास अडचण निर्माण होत आहे. अशा सर्व बाबींचा विचार करून तिन्ही कंपनीतील कार्यरत वर्ग 3 आणि 4च्या तंत्रज्ञ, यंत्रचालक, तांत्रिक कामगारांकरिता ज्यांच्याकडे 2 वर्ष सेवा शिल्लक आहे अशांना मदतपूर्व स्वेच्छानिवृत्ती योजना राबवून कुटुंबातील वारसास त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार नोकरी द्यावी अशी मागणी तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय अध्यक्ष दिलीप कोरडे, उपाध्यक्ष BR Pawar, Satish Bhujbal, Gopal Gadge, सरचिटणीस प्रभाकर लहाणे, उपसरचिटणीस नितीन चव्हाण, शिवाजी शिवणेचारी, संजय उगले, राज्य संघटक महेश हिवराळे, RR Thakur, राज्य सचिव आनंद जगताप, रघुनाथ लाड, प्रकाश निकम, कोषाध्यक्ष गजानन अघम, मुख्य कार्यालय प्रतिनिधी दत्तू भोईर, किरण कराळे, प्रकाश वाघ, तांत्रिक टाइम्स संपादक सुनील सोनवणे, उपसंपादक विवेक बोरकर, प्रसिद्धी प्रमुख अनिल सरोदे, विक्की कावळे, प्रदीप पाटील यांनी केली आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.